या ठिकाणाहून प्रवास करणारे प्रवासी आहेत, काय परिस्थिती आज रस्त्याची?
अशी एवढी परिस्थिती बेकार झालेली आहे साहेब, दररोज आम्हाला ये जा करावं लागत आहे. दररोज इथून सकाळी जाते वेळेस येत्या वेळेस रात्री आम्हाला जाताना उशीर होतो फार, तरी बी हे संकटाला सामना करावा लागत आहे. काल एक आमच्या समोर एक ट्रक होता, तो ट्रक या पाण्यामध्ये खाली गेला. एक त्या समोरून एक गाडी जात होती, त्या गाडी समोरून ते ट्रक डायरेक्ट कल्ला अंगावर, त्यामुळे गाडी एकड घेण्यात आली. आम्ही त्या समोरच होती, त्यामुळे हे थोडं शासनाने थोडं याच्यावर गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे. त्या रस्त्याची जीवघेणी परिस्थिती झालेली आहे बघा. थोडं
आता असा जर पावसाचा जोर राहिला तर काय होऊ शकतं, असं काय भीती वाटते का?
काय ह्याच्यासोबत असा जर सारखा पाऊस जर लागून राहिला तर एखादा जीव जाईन, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय होणार आहे? ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय या शासनाला काय लक्षातच येत नाही. तर वारंवार सांगून बी इथले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी थोडं लक्ष द्यावं, हीच आमची विनंती.
या रस्त्यावरून ये जा करणारे नागरिक असतील, नेते पुढारी असतील, कार्यकर्ते असतील, हे गप्प का आहेत, आवाज का उठवत नाहीत, काय वाटतं तुम्हाला?
आता त्याबद्दल आपण काय बोलू इच्छित नाही, तर पण त्यांनी एकदा एवढ्या लोकप्रतिनिधी साहेबांनी एवढं थोडं लक्ष घालावं एवढीच विनंती, बाकी काय.
रोडवरून जे प्रवासी दररोज ये जा करतात त्या प्रवासीशी आपण चर्चा करणार. एकंदरीत या रस्त्याची काय दुरवस्था झालेली आणि प्रवास करताना काय अडचणी येतात?
हा रस्ता अतिशय खराब म्हणजे खराब झालेला आहे. आणि याच्यामध्ये कसं आहे, प्रत्येक तुम्ही पावसाळ्यात पाहताय तुम्ही कसे खड्डे झाले इथून तिथून सेम तसंच आहे ना. हा रस्ता मंजूर होऊन बरेच दिवस झाले असं म्हणतात, पण याला काय आणखी मी तर गेल्या 10 वर्षापासून बघतोय याला कुठलीच प्रगती नाही. डायरेक्ट थेट आंबराईपासून पार इकडे पवनेरपर्यंत किंवा मग नंतर त्याच्या बरं आपल्या सिरसाळपर्यंत काहीच कुठंच म्हणजे काम झालेलं नाही आतापर्यंत.
एकंदरीत किती असं रस्ता खराब झालेला आहे, काय वाटतंय, किती खड्डे आहेत, काय असं मोजता येतील का? खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे, असं काही सांगता येईल?
ते दोन्हीच ओळखू येत नाही. नेमका रस्त्यात खड्डे तर खड्ड्यात रस्त्यात असाच परिस्थिती निर्माण झाली. सगळे इथून तिथून असे खड्डेच आहेत. पाठीमाग काहीतरी वर्ष दीड वर्षापूर्वी काम केलं, पण ते नंतर पुढे वरी काही जे सिमेंट वगैरे आपलं हे टाकायचं होतं डांबर वगैरे, तसं काही टाकलेलं नाही. त्याच्यामुळे आज ही हालत झालेली सगळी.
काय सांगाल, या रस्त्यावरून तुम्ही वागतात, कसं वाटतंय आता या रस्ता सिरसाळा-पोहनेर रस्ता आहे, वागताना कसं वाटतंय, एकंदरीत रस्त्याची दुरवस्था झाली?
साहेब, वागता येत नाही रस्ता, म्हणजे मोटरसायकल देखील चालवता येत नाही, इतकं बेकार हाल आहे. रोज गाडी एक ना एक फसण्यावर आहे.
या रस्त्याचं काम केलं होतं असं सुद्धा सांगण्यात येतंय.
त्या रस्त्याचं काम नव्हतं केलं, ह्याच्या पुढून काम झालेलं होतं ना.
त्याच्या पुढून काम झालेलं आहे. ते व्यवस्थित आहे का? तिकडं टिकलंय का?
तिकडे व्यास नाही, नाही, तिकडे व्यासच आहे, खालीवरी खालीवरी.
आता जर ही परिस्थिती बघितली तर अतिशय बिकट परिस्थिती, दुचाकी तर सोडा, फोर व्हीलर सुद्धा जाणं कठीण आहे.
कठीण आहे, कठीण आहे. कोणतीच गाडी जाऊ शकत नाही सध्याला. फोर व्हीलर नाही, टू व्हीलर देखील जाऊ शकत नाही. अजून 2 दिवस.
पावसाचा जोर जर असाच राहिला तर पवनेर.